नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वाधिक वर्दळीचा मार्ग म्हणजे मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्ग. कुटुंबासह अनेक जण या महामार्गावरून प्रवास करतात. आता प्रवासात पोटाची काळजी तर घ्यावीच लागते. बाहेरगावी किंवा अनोळखी ठिकाणी जेवण करणे तसे रिस्की असते. मात्र आजच्या व्हिडिओत आम्ही तुम्हाला मालेगाव जवळच्या मुंगसे गावातील अशा एका शुद्ध शाकाहारी रेस्टॉरंटची माहिती देत आहोत, जिथे तुम्ही अगदी लहान मुलांपासून वृद्धांनाही जेवायला घेऊन जाऊ शकता. हॉटेल ग्रॅंड प्रभू हेच ते ठिकाण जिथे तुम्हाला महाराष्ट्रीयन, साऊथ इंडियन, कॉन्टिनेंटल खाद्यपदार्थांचा आस्वाद घेता येईल. उच्च शिक्षित वत्सल पवार हे हॉटेल ग्रॅंड प्रभूचे संचालक आहेत. या ठिकाणी ग्राहकांना कुठल्या सुविधा मिळतात आणि कुठली खाद्यसेवा पुरवली जाते याबाबतची माहिती श्री पवार यांनी दिली.
नमस्कार, मी वत्सल पवार, हॉटेल ग्रॅंड प्रभूचा संचालक. आपलं हॉटेल हे मुंगसे गावासमोर मालेगावपासनं 8 किलोमीटरच्या अंतरावर नॅशनल हायवे 3 क्रमांकावर आहे. आणि आपल्या हॉटेलची वैशिष्ट्ये आहे, सर्व प्रकारचे खाद्यपदार्थ तुम्हाला इथे भेटतील. महाराष्ट्रीयन, पंजाबी, चायनीज, कॉन्टिनेंटल ह्या सर्व डिशेस तुम्हाला इथे अवेलेबल असतील. आणि आमच्याकडील साऊथ इंडियन हे अतिशय उत्तम प्रकारचं आहे, त्याचीसुद्धा चव इथे तुम्ही घेऊ शकतात. आणि आमच्या ॲम्बियन्सबद्दल बोलायचं झालं तर आपल्याकडे 4 प्रकारचे हॉल आहेत. एक आपला AC hall आहे, दुसरा जो हॉल आहे तो फास्ट मुव्हिंग कस्टमरसाठी आहे. ज्या आता आमचं हॉटेल नॅशनल हायवे क्रमांक 3वर आहे, त्यामुळे येणारा क्राऊड हा एकदम त्याला फास्ट सर्व्हिस पाहिजे असते, तर त्या पद्धतीने आपण तिथे फास्ट सर्व्हिस देतो. एक दुसरा जो हॉल आहे तो आपला एकदम निसर्गरम्य वातावरणाचा तुम्ही आनंद घेऊ शकता अशा पद्धतीने काचेचा हॉल बनवलेला आहे. तिथे बसून तुम्ही एक सुंदर नॅशनल हायवे 3चा व्ह्यू तुम्ही घेऊ शकता, ग्रीनरीचा आनंद तुम्ही तिथे घेऊ शकता. अशा पद्धतीने एक हॉल बनवलेला आहे. आणि अजून आमच्याकडे जो दुसरा हॉल आहे तो रूपटॉप हॉल आहे. रूपटॉपला तुम्ही तिथे वरती बसून आणि स्वच्छ हवेत, स्वच्छ वातावरणात तुम्ही तिथे जेवणाचा आस्वाद घेऊ शकता. अशा पद्धतीने आमची आसन व्यवस्था केली आहे. जवळपास आपल्याकडे 400 ते 450 सिटिंगची व्यवस्था आहे. आणि किचनचं सांगायचं झालं तर आपल्याकडे किचनमध्ये नो अजिनोमोटो ही पॉलिसी आपण राबवलेली आहे. आता आपल्याकडे येणारा ग्राहक जो असतो तो प्रवासी ग्राहक आहे मेन म्हणजे, तर तो खूप प्रवास करून दमलेला असतो. आता तुम्ही आजकालचं बघितलंच असेल की सर्व ग्राहकांना जवळपास ॲसिडिटीच्या समस्या असतात. त्याच्यावर तोडगा म्हणून आपण थोडी टेस्ट कमी असली तरी चालेल, पण कस्टमरला त्रास होता कामा नये यासाठी आपण नो अजिनोमोटो पॉलिसी इथे राबवत आहे. आणि तुम्ही केव्हाही येऊन आमच्या स्टोर रूममध्ये बघू शकतात की तिथे तुम्हाला अजिनोमोटो सारखा एकही पदार्थ तुम्हाला टेस्टिंगचा पदार्थ तुम्हाला तिथे दिसणार नाही. सर्व जे नॅचरल आहे तेच आम्ही सर्व इन्ग्रेडियंट्स वापरतो, त्यामुळे चवसुद्धा येते आणि शरीराला त्रास पण नाही होत. अशा पद्धतीने आम्ही किचनमध्ये ह्या गोष्टी राबवतो आहे. आणि किचन जो आहे तर त्यात आपण RO water वापरतो. RO वॉटरने जेवणाची जी क्वालिटी आहे ती पण व्यवस्थित राहते आणि कस्टमरला त्रास पण होत नाही. आणि दुसरी गोष्ट सांगायची झाली तर लोक किचनमध्ये no admission, without permission, no entry असे मोठमोठे बोर्ड लावतात, परंतु आपण असा कोणताही बोर्ड लावलेला नाही आहे. कस्टमरला जेव्हा शंका असेल किंवा कस्टमरची उत्सुकता असेल, उत्सुकतेपोटी त्याला बघायचं असेल की मी जे फूड खातो आहे ते कोणत्या पद्धतीने तयार होतं आहे, त्याचं प्रिपरेशन काय आहे, यांची मॅनेजमेंट कशी आहे, तर तुम्ही किचनमध्ये येऊ शकता आणि किचनमध्ये येऊन आणि त्या सर्व गोष्टी ज्या आम्ही तिथे सांगतो आहे त्या गोष्टी तुम्ही सर्व बघू शकतात. अशी आम्ही पॉलिसी ठेवलेली आहे. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकणार की ह्या बाजूला आम्ही एक रॅम्प पण तयार केलेला आहे. फिजिकली एबल्ड लोकांसाठी आपण ही व्यवस्था केलेली आहे की जेणेकरून कोणीच आपल्या याच्यातनं वगळलं नको जायला, त्यासाठी सर्वांना तो आनंद घेता आला पाहिजे, यासाठी आपण ती व्यवस्था ठेवलेली आहे. त्यानंतर आपण टॉयलेटचे सुद्धा डिझाईन त्या पद्धतीने केलेले आहे आणि टॉयलेट हे अशा पद्धतीने बाहेर ठेवले की कोणी आपल्याकडे आजी आजोबा असतील, वृद्ध माणसं असतील तर त्यांना थेट आपल्या टॉयलेटपर्यंत ॲक्सेस दिला गेलेला आहे, जेणेकरून की त्यांना त्रास होणार नाही, कमीत कमी त्रास होणार आणि त्यांना जेवणाचा आस्वाद घेता येईल अशा पद्धतीने आपण हॉटेलची निर्मिती केलेली आहे. आपले ग्रँड प्रभू हॉटेल हे मुंगसे गावासमोर मालेगावपासून 7 ते 8 किलोमीटर नाशिककडे जाताना नॅशनल हायवे क्रमांक 3वर आहे. तर तुम्ही अवश्य एकदा भेट द्या हॉटेल ग्रँड प्रभूला. नमस्कार.